आज तारीख आहे बावीस जुलै आणि काल भारजा नदीला खूप मोठा पूर होता आणि काल इथे गाडी एस टी आहे ती रा- फसलेली होती.
दोन दोन आले.
तर इथे जे इथे रहिवासी आहेत त्यांना विचारूया कोणती गाडी होती, किती वाजता फसलेली होती.
एस टी मुंबई उटंबर मुंबई ही रात्री साडेनऊ वाजता इथं आलेली होती. पुलावर पाणी च- चढलेला होता.
हां.
गाडी घेऊन खाली चालले होते. त्यांनी बघितलं की पाणी भरपूर आहे, म्हणून त्यांनी रिव्हर्स घेतलं.
हां.
रिव्हर्स घेतल्यानंतर इथं जर आपल्या माती साईडला होती, त्याच्यामध्ये ती फसली गाडी.
हां. अच्छा, मग प्रवासी वगैरे होते मग ते?
प्रवासी ते होते. ते उटंबरातून एक सीट घेऊन आलेला होता आणि माझे ते दहा सीट होत्या.
अच्छा. अच्छा.
तिथल्या माझे दहा दहाच्या सीट वापस रिटर्न आपल्या घरी गेल्या आणि उटंबर सीट होती उटंबरला वापस निघून गेली. आणि बाकी बाकीचे पुढच्या प्रवासी होत्या त्यांची गाडी फुल होती, रेशन फुल त्यांचा होता, पण ते प्रवासी वरचे वर झालं.
अच्छा. अच्छा, म्हणजे रात्री इथे इकडे पूर्ण पाणी भरलेलं होतं?
रात्री प- पूर्ण पाणी कमसे कम तीन साडेतीन चार वाजले पाणी कमी व्हायला पुलाचं.
अच्छा, सकाळचे तीन.
सकाळचे साडेतीन चार वाजले पुलाचं पाणी कमी व्हायला. आणि ह्या आमचा ह्या पुलावर असा आहे की बा दोन का तीन तास पाऊस पाऊस लागला की ह्या ब्रिजवर पाणी जातो.
अच्छा अच्छा.
एवढा धोक्याचा आहे.
बर.
म्हणजे संपूर्ण समजा तुटतो. समजा एवढी पंचायत आहेत आमच्या, एवढं गाव आहेत. काल आमच्या ह्या गाडीमध्ये एक डिलिव्हरी पेशंट होता, त्या बोंबमध्ये एवढा होता की त्याला जायचा आधार कुठूनच नाही राहिला. त्यांना केळशी साईडला जाऊ शकत ना मंदिरात जाऊ शकत.
अच्छा. बरोबर, डॉक्टरकडे जावं, इमर्जन्सी होतं.
जाणं भा भाग गरजेचा दिला होता, डिलिव्हरीचा पोट दुखत होता त्याला.
हां हां.
लास्टला इथून आणि गाडी फिरून कुठून मार्ग नेलं ते देवाला माहिती.
बरोबर.
तरी गेली ते संध्याकाळी गेली.
तर तुम्ही बघू शकता, हे बघा इकडे रोडच्या बाजूला आता माती आहे ती की अ, ओली असते आणि त्यामुळे टायर बघा असा पूर्णपणे खचला होता आणि गाडी इथे अडकून पडली होती. हे बघा किती खड्डा पडला आहे आणि गाडी आत्ताच काढून घेऊन गेले.
आत्ताच गाडी जी सी पी आली होती आणि आत्ताच गाडी काढून घेऊन गेली.
जे सी बीने काढून घेतली आता.
आमच्या इथं तीन फूट आतल्या घरामध्ये पाणी होतं, पण आता काल
पायरीमध्ये पायरीमध्ये
पायरीला पायरीला लागलं असेल,
हो, दोन तीन पायऱ्या पाण्याने पाणी भरलं होतं.
बुडाल्या होत्या.
हो.
तर बघा हे नदीच्या बाजूला त्यांचं काकांचं घर आहे आणि इथे जवळजवळ त्यांच्या घराच्या दोन पायऱ्यांपर्यंत पाणी भरलेलं होतं. बघा इकडे ही सर्व शेती आहे आणि हा इकडे नदी आहे. ह्या ब्रिजवरती पूर्ण पाणी असतं. हे बघा इकडे सगळे पुराच्या निशाणे आहेत. हे बघा इकडे सर्व गाळ साचलेला आहे. इथे या बाहेरच्या साईडला सुद्धा रात्री तीन वाजेपर्यंत पाणी, म्हणजे मी आता जिथे चालतोय तिथे जवळजवळ चार फुटापर्यंत पाणी इथे या ठिकाणी होतं. तर बघा इथे काम चाललेलं आहे, टेलिफोन लाईनची काहीतरी वायरिंगचं काम चाललेलं आहे. बघा आज पाणी आहे ना कमी आहे. हे बघा ही भारजा नदी. हे बघा बघा इकडे मोबाईलच्या लाईनचं काम चाललंय. हे कुठल्या लाईनचं काय आहे कम कर? हा जिओचं. अच्छा, म्हणजे आता लाईन टाकली ती खराब झाली आहे,
हो, तुटली ती कालच्या ह्याच्यावर.
तुटली तर काल.
कालच्या पुरामुळे तुटली.
हा, ते पाणी भरपूर होतं ना इथं.
अच्छा, हा. तर बघा ला अशा प्रकारे टेलिफोन लाईन सुद्धा खराब झालेली आहे पुरामुळे. हे टॉवर कुठे आहे आता बी जिओचं?
हे इथं आहे अं, कुठे रे बाबा? गणेश कोंडा.
अच्छा,
रस्ता तिथून बघ पुरा संपूर्ण फुटून गेलेला आहे.
हे बघा
नवीन रस्ता बांधलेला आहे. त्या पाणच्या मुलं रस्ता पुरा फुटून गेलेला आहे, पुढे वाहून गेलेला आहे.
पुरा गेलेला आहे
लई डेंजर म्हणजे ह्या पुली असा आहे की ह्या पूल पूल कधी पण तुटू शकतो आणि कधी पण जाऊ शकतो.
अगदीच. हे बघा इकडे अगदी ब्रिजवरतीच काम चाललेलं आहे.
या ब्रिजवरती कमसे कम चार फूट पाणी होता.
बघा हे नदी, इथे ना चार फूट पाणी होतं.
या ब्रिजवर चार फूट पाणी होतं.
तर हे बघा इकडे यांची गाडी आहे आणि इकडे गाडीमध्ये पण जॉईंट मारण्याचं काम चाललेलं आहे.
जिओची केबल वाहून गेली, कट झाली.
कट झालेली आहे.
हो.
अच्छा, दोन दिवस.
दोन दिवस झाले.
आज चालू होईल का मग?
हो, आज जिओ चालू आहे.
तर मित्रांनो गेल्या वर्षी याच ठिकाणी याच पुलावरून एक माणूस आहे तो वाहून गेलेला.
काय माणूस आहे रे मग तू. आय जवली हलवता हलवता ए राणाची हलवू नको मोडन.
त्याला मजा आले, त्याला मजा आले, मजा त्याला.
डेअरिंग का त्याची व्हेंचर. मग एवढा पाणी बघून पण रात्रभर तिथं थांबायचं.
आजची रात्रभर आहे तो, आजची रात्रभर.
ए तुम्ही शांत राहा बाकीचे.
ए वलडू नको रे.
त्यांना बोला तिकडे जा तू.
आणि रशी सोडून पूर्ण.
आयलो आयलो आयलो. शाबास.
काढलं.
दाखवतो जीव वाचलो. तू धावते बघ. धरून धरून सवय ना धायाची.
अक्षरशः रात्रीची वेळ होती आणि वाहून गेला होता आणि काही अंतर जा जाऊ नये ते एक झाड त्याला मिळालं आणि ते झाडाच्या आधाराने तो माणूस अगदी रात्रभर त्या ठिकाणी राहिला होता आणि सकाळी त्याला वाचवण्यामध्ये यश आलं होतं. तर खूप डेंजर आहे, या नदीला सारखे पूर येतात. तर नक्कीच सर्व इकडेच्या जे रहिवासी आहेत, आजूबाजूची गावं आहेत, त्यांची एकच मागणी आहे की या पुलाची डागडुजी म्हणजेच नवीन बनवायला पाहिजे, त्याची हाईट वाढवली पाहिजे, तरच ही समस्या सुटणार आहे. तर आता आपण जाऊया जरा काल जिथे पाणी होतं शेतांमधून, तर तिथे जाऊन पाहूया काय हालत आहे. काल इकडे या बाजूला सुद्धा पाणी होतं आणि हे बघा सगळी खलाटी आहे. ही शेतं बघा कशी झालेली आहेत, हिरवी हिरवी असणारी शेती अगदी लाल लाल झालेली आहेत हे बघा पूर्णपणे. तर तिकडे काही शेतकरी आहेत, काम करतायत, ते तिथे जाऊन आपण बघूया जरा. भात ना अगदी कुजल्यासारखं झालंय हे बघा, पाती कुजून जा गेलेल्या आहेत शेताच्या.
हे बघा, हे भात आहे ना ते अजूनही पाण्यामध्येच आहे. हे बघा, हे पूर्ण कुजून जाईल असं वाटतंय. का हो दादा,
हो
नाचणी लावताय?
हो, नाचणी लावतोय.
आज लावा आणि पूर आला मग.
आता बघूया काय करतोय तो.
पूर आला,
लावायचं काम कर.
आई.
हा,
पूर आला का वाहून गेला,
हम्म
लावायचं काम करू.
वाहून ठेवायचा.
हा
मग
हवराला घाबरत राहून आम्ही आता काय करायचा?
तेच ना.
हा आमचा वर्षाचा रोजचा बकेटा काय कायमचाच आमचा खंडून घेतलेला आहे ऊर.
का होईल तो होईल. पाऊस पण भरपूर येतो तो करणार काय?
पुरण नेलं
हा हा भात आता सर्व बहुतेक खराब झाल्यासारखा झालाय.
हो,
हो, पुरा
हा
खराब झालाय.
चार पाच दिवस आतमध्ये पाणी काय कुचल्याला झाला तो.
पाणी आहे. हा कुजल्यागत झाला पूर्ण.
पावसा
बघा, एक कित्येक शेत आहेत ना अगदी.
लावली होती तरी काय अशी
बघा इकडे सर्व लाल लाल दिसत आहेत, सर्व खराब झालेलं आहे, म्हणजे कुजल्यागत झालेलं आहे.
पावसाळा आलाय.
कित्येक दिवस पाणी आहे
हो, किती दिवस पाणी आहे, भरपूर दिवस.
आणि अजून पाऊस लागला तर काय सांगता येत नाही.
म्हणून
अजून पाऊस आला तर तो काय त्याचा खरा नाही.
त्याची आशा करून नाही
<laughs>
ही लावता खलाटी घरी लोक लावतात, पण त्याची आशा नाही. चालतो राहतो चालतो झाला
हम्म
आला तर आला, गेला तर गेला.
गेला तर हा, कारण आमचा तो कायदीचाच आहे हौर, तो काय करायचा?
सरकार बोलतो तो पण पैसे देतो.
हम्म
माग असं फोटो नेलं, नाचणी वाहून गेलेली, भात लावायला काय नाही भेटलं, काय
हा काय नाही भेटले,
काय पैसे काय नाही भेटलं, दिलंच नाही काय.
नाही.
नाही आमच्या माझे ते नाही म्हणून होतं बाबा
फोटो बिटो काढून नेलं.
हं, पाणी.
ही कोयतीला वर घे,
सारखा पूरच आहे नुसता.
हम्म
कोणती माझी वर घे, तिकडे का नाही
किती दिवस पाणी आहे. पाणी काय काढीत नाही आणि काम काय करून देत नाही.
हम्म
आज तरी बोलला बघूया जाऊया,
हे सगळी वरीला मोडून आणली आहो
काम झाला तर झाला,
हा काय ती तिला उचल तरी कशी काय?
कमी आलाय तो.
ही कोणी लावले?
हा, आमची.
<laughs> ही हम्म, ही बघा नाचणी लावलेली. बघा काय हालत झालंय पुरामुळे, पूर्ण नुकसान झालंय. हे बघा.